संकल्प सामाजिक संस्थेच्या एसएससी व्याख्यानमाला 2025ला उत्स्फूर्त प्रतिसाद. संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेच्या वतीने शनिवार व रविवार दिनांक 11 व 12 जानेवारी 2025 रोजी श्री गणेश मंगल कार्यालय, भरणे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे एसएससी व्याख्यानमाला 2025 हा उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला 19 हायस्कूलमधील शेकडो विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून मार्गदर्शनाचा लाभ घेतला. कार्यक्रमात तळे हायस्कूलचे स्वार्था जंगम व जीवक कांबळे तसेच छत्रपती शिवाजी महाराज मिलिटरी स्कूलचे संस्कार मरचडे व सार्थक मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त maths master trainer Kailas Chavan, double PhD धारक डॉक्टर संजय मोहिते, MSc MEd Subhash Jagtap यांनी गणित 1-2, सायन्स 1-2 आणि इंग्रजी या विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ईशा बर्थवाल, एम शेट्टी, CA, Navi Mumbai, doctor Rajesh Oturkar, MRO, Navi Mumbai महानगरपालिका रुग्णालय, VD बाईत, गटशिक्षण अधिकारी, खेड पंचायत समिती, अनुज जोशी, अध्यक्ष, खेड तालुका पत्रकार संघ, सदानंद जंगम, संपादक, माझे कोकण चॅनल, उद्योजक उत्तम जैन, पोलीस पाटील महेंद्र खसासे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन बाजीराव चव्हाण सर व PM जंगम गुरुजी यांनी केले. बोरज हायस्कूलचे खडे सर यांनी विशेष सहकार्य केले. या यशस्वी कार्यक्रमासाठी विक्रांत सकपाळ, रुपेश तांबट, शुभम जाधव, सिद्धेश संगपाळ, साईल सकपाळ, उमेश संगपाळ, सलमेश सकपाळ, महेश गायकवाड, आरती सकपाळ, खुशी सकपाळ, विष्णू सकपाळ, नारायण सकपाळ, सुनील सकपाळ, योगेश सकपाळ या स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम खेडमधील 10वे वर्ष व संस्थेचे तिसरे वर्ष होते. संस्थेच्या या उल्लेखनीय उपक्रमाला आपल्या लोकप्रिय दैनिकात योग्य प्रसिद्धी द्यावी ही विनंती संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रोहा प्रतिनिधी समीर बानुगडे.
परिचय व्हावा यासाठी धडपडणारे असंख्य लोक, त्यातील एक संकल्प सामाजिक स्वयंसेवी संस्थेचे अशोकजी सकपाळ. मला खरं तर या अशा शैक्षणिक कार्यक्रमाला बोलता येत नाही आणि मला या कार्यक्रमात बोलता येत नाही म्हणून मला कोणी बोलवत नाही. पण कदाचित मैत्री, त्यांचं मैत्रीचं प्रेम असेल म्हणून त्यांनी मला इथे बोलवलं असेल. आणि ओतरकर साहेबांना लगेच ओळखलं. ओतरकर साहेबांना माझ्या अंदाजे प्रतिसाद दिला, हसले ते. आणि म्हणून आणि इथं आयोजकांनी सांगितलं की तुम्ही 2 मिनिटं बोला.
तर म्हणून मी तुमच्याशी बोलायला आलोय. ज्यावेळेला उत्तमकर साहेब आले, त्यावेळेला त्यांनी सांगितलं, हा तुम्ही बोलता ते, म्हणजे तुम्ही मुलांशी बोलता ते उत्तम जैन, अशी माझी ओळख त्यांनी करून दिली. मग ती ओळख तशी जपावी आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.